नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बनत आहे. तर मित्रांनो, सक्रिय प्रणाली पाहिली तर आपण बघू शकतात संपूर्ण पाकिस्तान, जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश या भागामध्ये आपल्याला तीव्र असे पावसाचे ढग दिसत आहे. दाटवाट ढग आलेले या ठिकाणी, पश्चिमे आवडत आलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि बर्फबारीसुद्धा होऊ शकते जम्मू काश्मीरच्या बऱ्यापैकी भागामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रातसुद्धा पाऊस शक्यता बनत आहे मित्रांनो पुढील 3 दिवस. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे समजलं, साधारणपणे अशा प्रकारे एक ट्रप रेषा विकसित झालेली आहे. मागच्या एवढी माहिती तुम्हाला सांगितलं होतं मी. तर आपण नकाशाद्वारा पाहिलं तर पुढील 3 दिवस आपल्याला महाराष्ट्रात पावसाची शक्यता बनत आहे. म्हणजे बनत आहे म्हणजे सगळं ठिकाण नाही होणार, ते तुरळक ठिकाणी पाऊस होणार, ढगाळ वातावरण जास्त ठिकाणी असणार मित्रांनो. तर पावसाची शक्यता फक्त आपल्याला अहिल्याबाईनगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बनत आहे. आणि ज्या भागामध्ये पाऊस म्हणजे ढग विकसित होणार त्या ठिकाणी थोडीशी जोरदार सरी येऊ शकते, अन्यथा इतर भागामध्ये हवामान कोरडं असू शकते हो. मात्र इतर भागामध्ये हवामान कोरडा राहणार मित्रांनो. आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह क्वचित हलक्याशा थेंबांच्या पाऊस पाहायला मिळणार मित्रांनो, अन्यथा जास्त काही पाऊस आपल्याला पाहायला नाही मिळणार. तर सध्याकरता इतकंच. रोजच्या अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.